सांगू शकत नाही त्यामध्ये.
ललित पाटीलवरती कारवाई झाली नाही, डॉक्टर ठाकूरवरती कारवाई झाली नाही. विधान परिषदेमध्ये प्रश्न धंगेकरांनी मांडले होते, परंतु काही आपण इतर आमदार म्हणून आपणही पुण्यात राहता, ड्रग्सचं भरपूर प्रकरण सध्या सुरू आहे.
मला आता तुम्ही एक सांगा की विधान परिषदेत धंगेकर निवडून आलेत का विधानसभेत निवडून आलेत?
नाही, विधान परिषद विधानसभा दोन्ही ठिकाणी.
विधानसभा. मग विधान मी परि विधान परिषदेची सभापती आहे का विधानसभेतली आहे?
नाही, आपल्या विधान परिषदेमध्ये तर त्या विषय काही
विधान परिषदेत धंगेकर नाही आहे, विधान परिषदेत जो माणूस नाही आहे, तर मी आता तुम्ही इथे आहात तर मी तुम्हाला म्हटलं की माझी बातमी न्यूयॉर्क टाइम्समध्ये कशी आली नाही, तर हा जेवढा माझा मूर्खपणा होईल तेवढाच हा मूर्खपणाचा प्रश्न आहे. म्हणजे मला नाईलाजाने हा शब्द वापरायला लागतोय की जो मनुष्य ज्या माझ्या सभागृहातच नाही आहे त्याला मी बोलायला देणार कशी?
नाही ना, तो विषय नाही मला.
नाही नाही, मग तुम्ही काय बोलताय? मला तुमचं सगळ्यांचं फार आश्चर्य वाटतं या गोष्टीचं की विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर आहेत, विधानसभेत तो प्रश्न कसा चालला, त्याच्यामध्ये ते काही का बोलले नसतील, तर बोलण्यासाठी इतर आमदार अहमही का करतात, त्यांनी कसं बोललं का बोलले नाहीत, मला काहीच कल्पना नाही त्याची. परिषदेमध्ये आमच्याकडे जवळजवळ पंचेचाळीस मिनिटं तो प्रश्न चालला, प्रत्येकाला मी बोलायला दिलं, ते लाईव्ह प्रक्षेपण तुम्ही पाहू शकता, त्याच्यामध्ये सत्ताधारी बोलले, विरोधक बोलले, विरोधी पक्षनेते बोलले, गटनेते बोलले, गृहमंत्री बोलले, भरपूर चर्चा झाली त्याच्यात. आणि ठाकूरांवरती काय कारवाई झाली, ठाकूरांच्या वरती निलंबन त्यांचं झालेलं आहे, सगळे आरोपी कसे पकडलेले आहेत, त्याच्याबद्दलचे काय धागेदोरे येत आहेत. आणि उलट पक्षी देवेंद्र फडणवीसांनी आमच्या सभागृहात असं सांगितलेलं मला चांगलं स्मरतंय की दोन हजार वीसला जेव्हा पकडलं गेलं या ललित पाटीलला, त्यावेळेला त्याच्यावरती चार्जशीटच झालेलं नाही. मग दोन हजार वीसला जे गृहमंत्री होते, दोन हजार वीसला जे संबंधित अधिकारी होते, त्या सगळ्यांनी चार्जशीट का करू नये या केसमध्ये? याचं इन्व्हेस्टिगेशन आता आत्ताचे विद्यमान गृहमंत्री करणारच ना, मग त्याच्याबद्दल सुद्धा का कोणी चर्चा करत नाहीये? दोन हजार वीस मध्ये चार्जशीटच ज्या गुन्हेगाराचं केलं नाही त्याच्यामुळे तो मोकाट सुटलेला आहे आणि त्याच्यामुळे त्याचे सगळे धागेदोरे जे आहेत ते मजबूत झालेले आहेत. म्हणजे उलट असं पण सभागृहात बोललं म्हणजे बऱ्याच आमदारांनी की अशा पद्धतीने दोन हजार वीसला जर का चार्जशीट झालं असतं त्याच्यावरती तर तो लवकर गुन्हा दाखल झाला असता. त्यामुळे ही एक मला काय वाटतं की कुठेतरी गैरसमज पसरलेला आहे तुमचा. तुम्हाला खूप तुम्ही कामात असता मला कल्पना आहे, पण तुम्ही सभा आणि परिषद दोन्हीचं कामकाज जरा एक एक तास वेळ काढून बघा. नाही जमलं तर प्रशांत अय्यर असतील तर जरा तुम्ही एक त्यांचं ओरिएंटेशन घ्या जरा. आणि त्यामध्ये बेसिक जी गोष्ट आहे, आणि टी व्ही नाईननी दुर्दैवानी खाली एक अशी स्क्रिप्ट टाकलेली आहे की आता नीलम गोऱ्हेंनी हक्कभंगाला होकार दिल्यामुळे देवयानी फरांदेंचा हक्कभंग दाखल होणार. अहो, देवयानी फरांदे परत विधानसभेत आहेत आणि विधान परिषदेचे सभापती त्यांना हक्कभंगाला कशा परवानगी देऊ शकतात? म्हणजे आता स्वप्नील, मला हे कळतच नाहीये की ही बेसिक गोष्ट आहे की मला असं वाटतं आमच्या शिवसेना महिला आघाडीच्या शाखा प्रमुख बाईलाही माहिती आहे, की विधानसभा वेगळी आणि विधान परिषद वेगळी. अशा वेळेला स्वतः आपण चुकीचं माहिती देतो, चुकीचं बोलतो, त्याच्याबद्दल तर काहीच खंतखेद नाही आणि खोटंच रेटून बोलायचं असं योग्य असेल आणि तुम्हाला ते योग्य वाटत असेल तर मला तुमचं किती मी कौतुक करू का परत एक सत्कार करू खरंच प्रेमाने, याच्याबद्दल तुम्ही मला मार्गदर्शन करा. तुम्ही आत्ता हे मागे घ्या तुमचं वाक्य. आता आपण काय बोललात मला की विधान परिषदेत धंगेकरांना तुम्ही बोलू दिलं नाही, तुम्हाला लक्षात आलं का आहे?
नाही नाही तसं नाही बोललो मॅडम मी काय बोललो मॅडम की
हा की काय ते
विधानसभेचे आमदार आहेत.
शहरामध्ये
सभेत आहेत आमदार, हे मान्य आहे का तुम्हाला? कोण आहे ना, रवींद्र धंगेकर विधानसभेचे आमदार आहेत, हे वाक्य तुम्हाला मान्य आहे? मान्य आहे, बरोबर आहे. मी कसली सभापती आहे? उपसभापती परिषदेमध्ये. परिषदेचा सभापती सभेतल्या माणसाला परवानगी देऊ शकतो का नाही देऊ शकत?
मॅडम मी असं माझा प्रश्न तुम्ही समजून घ्या.
नाही नाही तुम्ही देऊ शकतो का नाही ते मला कळू दे एकदा.
नाही नाही ताई, त्याला तसं नव्हतं
ना
शहरातील जे आठ आमदार आहेत.
म्हणायचं, त्याला म्हणायचं होतं त्या प्रकरणात योग्य ती कारवाई झाली नाही असा त्याचा अर्थ आहे.
शहरातल्या आठ आमदारांनी सभेत का ते बोलले नाहीत का का बोलले, का त्यांनी काय केलं, हा याच्यावरती मी दुसऱ्या सभागृहात आहे.
ताई, या- या- याच अनुषंगाने ताई की परिषदेला नेमकी पुण्यातून दोनच आमदार आहेत, त्यात तुम्ही सभापती आहात, उमाताई एकट्याच अं, अं, पिंपरीतून आहेत.
ठीक आहे बाबा.
हम्म.
ते एकूणच परिषदेमध्ये पुण्याच्या प्रश्नांची चर्चा ललित पाटील प्रकरण सोडलं तर फारशी काही झाली नाही. ओव्हरऑल परिषदेचे आमदार पुण्यातून कमी होणं याचा हा एक परिपाक समजला जावा का?
मुळामध्ये असं आहे की सभेचे लोकांनी पण चर्चा केली पाहिजे, परिषदेच्या लोकांनी पण त्याच्यावरती प्रश्न दिले पाहिजेत. परंतु शेवटी असं आहे की आता शरद रणपिसे हयात नाहीये, दीप्ती चौधरींची मुदत संपलेली आहे, अनंत गाडगिळांची मुदत संपलेली आहे, त्यांच्या पक्षाच्या लोकांनी त्यांना काही दिलेलं नाहीये प्रतिनिधित्व. आणि दुसरं महत्त्वाचं लक्षात घ्या की आता विधान परिषदेच्या निवडणुका परत जुलै महिन्यात आहेत, त्याच्यामध्ये अकरा जागा रिक्त होत आहेत, त्या जागांच्या मध्ये विधानसभेत ज्यांचं बहुमत आहे त्यांच्या जागा वाढणार आहेत आणि मग त्या जागा कुठल्या शहरातून येतील हे आपण आता ठरवू शकत नाही. पण सर्व ठिकाणी आमदारांनी मांडले पाहिजेत प्रश्न, हे जसं खरं आहे तसं दुसरीकडे देवेंद्र फडणवीस त्याचबरोबर एकनाथ शिंदे यांचं लक्ष पुणे शहरावर भरपूर आहे. पुणे शहरातले लोकांमधले जे आमदार नसलेले नाना भानगिरेंसारखे लोक आहेत ते दोनदा तीनदा दोन शिंदेकडे सगळ्या प्रश्नांच्यावरती पाठपुरावा करून आलेले आहेत. त्यामुळे आमदार नसणारे लोकही खूप सक्रिय असल्यामुळे एखाद्या परिषदेत आमदारांनी मांडलं नसेल तर मला वाटत नाही की त्याच्यामुळे आपण लगेच सगळ्यांच्यावरती एकदम करावं. काही लोकांचे प्रश्न लागत पण नाहीत. आता हे माधुरी मिसाळ किंवा जे दोन दोन वेळचे आमदार आहेत, इव्हन चेतन तुपे आहेत किंवा कुठल्याही पक्षाचे असले तरी त्यांनी प्रश्न लावलेले असतात, पण ते प्रत्येक प्रश्न किंवा लक्षवेधी लागेल असं नसतं सभागृहामध्ये. त्यामुळे आपण कुणावरती एकदम ज्याला म्हणू की म्हणायचं की हे सगळे निष्क्रिय आहेत आणि लगेच ते ललित पाटलांचे झालेले आहेत चमचे, म्हणजे अमुक एकच व्यक्ती झाली की सगळे ड्रग्जचे प्रश्न सुटणार, सगळे पुणे शहराचे प्रश्न सुटणार, म्हणजे कोणीतरी मला असं वाटतं की पालकमंत्री जे आहेत आपले चंद्रकांतदादा पाटील होते, आता अजित.